Manpa वृत्त चोवीस तास विशेष रिपोर्ट. संपूर्ण भारतातील मतदार यादीत मोठा बदल. एस आय आर प्रक्रिया सत्तावीस ऑक्टोबरला जाहीर, निवडणूक आयोगाची मोठी घोषणा. नमस्कार, आपण पाहत आहात Manpa वृत्त चोवीस तास. मी आहे मीनाक्षी घोडके आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण भारतातील मतदारांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी. भारतीय निवडणूक आयोगाने मतदार यादीत मोठा बदल करण्याची तयारी सुरू केली आहे. संपूर्ण देशभरातील म्हणजेच एस आय आर प्रक्रिया येत्या सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होणार आहे. नवी दिल्लीमध्ये सोमवारी संध्याकाळी आयोजित पत्रकार परिषदेत आयोग या प्रक्रियेचा पहिला टप्पा जाहीर करणार आहे. या टप्प्यात दहा ते पंधरा राज्यांचा समावेश असण्याची शक्यता आहे. दोन हजार सव्वीस मध्ये तामिळनाडू, पश्चिम बंगाल, केरळ, आसाम आणि पुदुचेरी येथे विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यामुळे या राज्याच्या मतदार यादी अचूक आणि अद्ययावत ठेवणे ही आयोगाची प्राथमिकता असल्याचे समजते. तेवीस ऑक्टोबर रोजी नवी दिल्ली येथे झालेल्या दोन दिवसांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या परिषदेत सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या तयारीचा सखोल आढावा घेण्यात आला. या बैठकीत मागील एस आय आर प्रक्रियेनंतरच्या मतदार डेटा मॅपिंगमध्ये आणि अद्ययावत स्थितीचा तपशिलावर अहवाल सादर करण्यात आला. काही राज्यांनी अद्याप अतिरिक्त तयारी सुरू असल्याची माहिती मिळते आहे. या एस आय आर प्रक्रियेचा मुख्य उद्देश म्हणजे मतदार यादीतील विसंगती दूर करणे, नवीन मतदारांचा नोंदणी सुनिश्चित करणे आणि आगामी निवडणुकांसाठी अचूक आणि विश्वासार्ह मतदार यादी तयार ठेवणे. निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं आहे की ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक, सर्वसमावेशक आणि डिजिटल स्वरूपात असेल. सर्व नागरिकांना आपल्या नावाची, पत्त्यांची आणि ओळखपत्राची संबंधित माहिती स्वतः तपासण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. सत्तावीस ऑक्टोबरला होणाऱ्या पत्रकार परिषदेत आयोग पहिल्या टप्प्यातील राज्यांची यादी आणि एस आय आर प्रक्रिया हो पूर्ण होण्याचा आराखडा जाहीर करेल. याचबरोबर मतदारांसाठी नवीन डिजिटल सुविधा आणि वोटर हेल्पलाईन ॲपच्या माध्यमातून सविस्तर माहिती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर आता प्रत्येक मतदारांसाठी ही अत्यंत महत्त्वाची संधी आहे. आपल्या मतदार यादीतील नाव, पत्ता आणि तपशील तपासून घ्या, कारण दोन हजार सव्वीसच्या निवडणुका अगदी दारात आहेत. तुमचं मत काय आहे? तुमच्या भागात मतदार यादी अपडेट झाली आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आहे मीनाक्षी घोडके. पाहत राहा Manpa वृत्त चोवीस तास. धन्यवाद.